लष्करात सेवा बजावताना वीरगतीस प्राप्त झालेले लष्करी वीर जवान संदीप भाऊसाहेब मोहिते यांच्यावर शासकीय इतमामात नांदगाव तालुक्यातील मांडवड या मूळगावी अंत्यसंस्कार करण्यात आले. संदीप मोहिते यांना त्यांचा भाऊ श्रीकांत मोहिते यांच्या हस्ते अग्निडाग देण्यात आलाय. यावेळी त्यांची मुले देवराज आणि दक्ष उपस्थित होते. नांदगाव तालुक्यातील मांडवड येथील भूमिपुत्र एकशे पाच इंजिनिअरिंग रेजिमेंटचे जवान संदीप मोहिते यांना दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी गुरुवारी बर्फ हटवताना वीरमरण प्राप्त झाले होते. त्यांचा पार्थिव देह प्रथम दिल्ली येथे व नंतर लष्कराच्या विमानाने पुणे येथे आणण्यात आले. तेथून रुग्णवाहिकेतून मांडवड येथे दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी शुक्रवारी पोहोचल्यावर त्यांच्या घरासमोर अंत्यदर्शनासाठी पार्थिव ठेवण्यात आले. कुटुंबीय, आप्तेष्ट व परिवारातील नागरिकांनी अंत्यदर्शन घेतल्यानंतर पुष्पहारांनी सजवलेल्या लष्कराच्या वाहनातून त्यांची संपूर्ण मांडवड गावातून अंत्ययात्रा काढण्यात आली. रस्त्यावर सरळ रांगोळी काढत वाहनावर पुष्पांचा वर्षाव करत गावकऱ्यांनी शहीद जवान संदीप मोहिते यांना अखेरचा निरोप दिलाय. नेहमी हसतमुख आणि सुट्टीवर गावी आल्यावर सर्वांना आवर्जून भेटणाऱ्या जवान संदीप मोहिते यांचे अकाली निधन झाल्याने गावकऱ्यांचे डोळे पाणावली होती. एकशे पाच रेजिमेंटचे जवान आणि नांदगाव पोलिसांनी हवेत गोळीबाराच्या फेरी झाडत जवान संदीप मोहिते यांना मानववंदना दिली आहे. मांडवड गावातील संदीप मोहिते सन दोन हजार नऊ साली भारतीय सैन्य दलात भरती झाल्यावर संदीप यांनी पुणे येथे प्रशिक्षण पूर्ण करत विविध ठिकाणी कर्तव्य बजावले. त्यात चंदीगड, आसाम, पठाणकोट, अरुणाचल प्रदेश, लेह, लडाख या ठिकाणासह सुदान या ठिकाणीही देशाचे नेतृत्व केले होते. नांदगाव तालुक्याचे विद्यमान आमदार सुहास कांदे यांनी संदीप यांच्या पार्थिवास पुष्पहार अर्पण केलाय. यावेळी नांदगाव तालुक्याचे माजी आमदार ॲडव्होकेट अनिल आहेर, नांदगाव नगरपालिका माजी नगराध्यक्ष राजेश कवडे, विलास आहेर, भाजपाच्या ज्येष्ठ नेत्या ॲडव्होकेट जयश्री दौंड, माजी आमदार संजय पवार, केंद्रीय आरोग्यमंत्री डॉक्टर भारतीताई पवार यांचे स्वीय प्रवीण रौंदळ, माजी आमदार जगन्नाथ धात्रक, एम व्ही पीचे संचालक अमित बोर यांच्यासह तालुक्याची सर्वपक्षीय राजकीय पदाधिकारी यांनी श्रद्धांजली वाहिली. MCN news मराठीकरिता मुक्ताराम बागुल, नांदगाव.